एक रथी, एक अतिरथी, एक महारथी, एक अतिमहारथी आणि एक महामहारथी. अरे या वाटेवर पडल्या का पदव्या? हे आपला सोपा आहे हबप. 1.5 रुपयाची माळ ना आठाने चंदन झाला हबप, आपली सोपी आहे. ताई, एका युगात एकाला पदवी मिळाली, ज्यांची परवा जयंती झाली, अहिल्यादेवी. एका युगात, सत्ययुगात पदवी पुण्यश्लोक नळराजाला, त्रेतायुगात पदवी पुण्यश्लोक जनक राजाला, द्वापार युगात पदवी पुण्यश्लोक धर्मराजाला आणि कलियुगातली पदवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी. आता न्याय मिळाला, तुमच्या राज्यात अहिल्यानगर झालं. न्याय त्या पदव्या. तसं सुभटा, सुभटा दोघालाच पदवी आहे, अर्जुनाला आणि बजरंग बलीला. काय भक्तीच्या त्या वाटामध्ये दावाव्या सुभटा, तुकोबारायांनी पदवी दिली. योगाच्या वाटाचे निघाले का सुभटा, अर्जुनाला माऊलीनं दिली. बस आता वाढवत नाही, इथंच थांबतो, कारण हे घड्याळ झपाट्यानं चाललं. तरी पण मी शुद्धीवर आहे. 5 पदव्या सांगतोच भीमरावजी, 5. रथी, अतिरथी, ह्या लढाईतल्या पदव्या पत्रकार लिहून घ्या तुम्ही. रथ टेप चालू आहे म्हणा. रथी, अतिरथी, महारथी, अतिमहारथी आणि महामहारथी, अशा 5 पदव्या आहे. आता नावही सांगतो हा, जमल ना टवकारले तुम्ही, पुन्हा माझ्याशिवाय कोण सांगणार आहे तुम्हाला? 5000 योद्ध्यासोबत एकटा लढाई करतो त्याला पदवी असते रथी. आणि रथी दोघच, एक युधिष्ठिर, एक दुर्योधन. हे द्रौपदीनं सांगितलं म्हणून मी तिकडे फिरलो. गांडीव नावाचं धनुष्य त्याच्यावर बाण लावणारे तिघं इथून वाढले प्रकार. मी शुद्धीवर आहे. 5000 योद्ध्यासोबत लढाई करतो त्याला पदवी आहे रथी. आणि 12 रथ्यासोबत एकटा युद्ध करतो तो अतिरथी. हा गुणाकार करीत राहायचा. 12 पंचे 60,000 योद्ध्यासोबत 12 रथासोबत एकटाच लढाई करतो ह्याला म्हणतात अतिरथी. ते दोघं आहे, भीम आणि जामवंत, हे दोघं हे अतिरथी. महारथी 12 अत्यारथ्यासोबत युद्ध करतो तो महारथी. ते तिघ आहे, एक भीष्म आहे, एक अंगद आहे, एक रावण आहे, हे तिघ आहे. आणि अतिमहारथी एवढ्याही सोबत करते लढाई ते, हे तिघ आहे, अर्जुन, इंद्रजित आणि श्रीराम. लक्षात राहील ना? नाही राहिलं तर पुन्हा विचारा. आणि आतापर्यंत जेवढे सांगितले एवढ्याही सोबत एकटा युद्ध करतो त्याला म्हणतात महामहारथी. तो एकटाच आहे, फक्त बजरंग बली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून नाव त्यांचं ती पदवीच आहे महावीर. महावीर कोणाला म्हटलंय? हनुमानजीला. सुबटा महावीर वगैरे वगैरे, ऐसा प्रतापी गहन वगैरे वगैरे मध्ये आलं सगळे. इथे द्रौपदी चिडून म्हणली, जंगलातली गोष्ट चालू आहे आपलं. कथम भार्या पार्थानाम तव कृष्ण सखवीप धृष्टद्युम्नस्य भगिनी सभां कृष्ण तमादृशी. हा महारथी धृष्टद्युम्न, त्याची मी सक्की बहीण, अर्जुनाची बायको, 1000 हत्तीचं बळ या भीमात त्याच, पुन्हा तू जगाचा बाप, ब्रह्मांडाचा धनी, आणि एवढे मोठे मोठे लोक आमच्या पार्टीला असून अजून तुम्ही जिवंत ठेवले कौरव, लाज नाही वाटत तुम्हाला? बाकी जातो देवा, तुझ्याबद्दल मला राग आहे, माझ्याबद्दल तुला कळत नव्हतं का? द्रौपदीला ओढत आणणार आहे केस धरून. अरे तुझे पती जुगार खेळायला बसले तेव्हाच कळलं होतं, मग आधीच का नाही आला? मी तर 11:30लाच आलो. मग कुठं चहा प्यायला गेलता का? नाही, मजा बघत होतो, मजा बघत होतो. खरं सांग द्रौपदी, रागावू नको. ओढत आणल्या आणल्या तुला माझी आठवण आली का? त्या म्हाताऱ्या भीष्माकडे बघत होती, त्यांनी खाली मान घातली, द्रोणाचार्याकडे बघत होती, त्यांनी खाली मान घातली, कृपाचार्याकडे बघत होती, नंतर 5 मिस्टरकडे पाहिलं, त्यांनी खाली माना घातल्या, मग बाहुबलानं रक्षण करण्याचा प्रयत्न केला, नाईलाज झाला. आणि मग 1:10 मला मोबाईल केला, मग धावलो का भार घातलिया वरी
होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण,
भार घातलिया वरी होईल कैवारी नारायण. म्हणून डॉक्टर साहेब आलिया भोगासी असावे सादर, गोविंदराव तयार राहा, असावे सादर, पण देवावरी भार घात, देवावरी भार घालून या. आणि एकदा त्याच्यावर भार घातला ना,
मग तो कृपा सिंधू निवारी सकाळ, मग तो कृपा सिंधू निवारी साकाळे.
मग तो कृपा सिंधू निवारी साकळे. मग तो कृपा सिंधू निवारी साकळे.
मग तो कृपा सिंधू निवारी मग तो कृपा सिंधू निवारी साकडे.
मग तो कृपा सिंधू निवारी साकळे. मग तो कृपा सिंधू निवारी साकळे.
रते बापुळे काय रंग, रते बापुळे काय रंग. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे. मग तो कृपा सिंधू निवारी
बस, त्याच्यासाठी मग तो शब्द आला. कधी आलिया भोगासी असावे सादर देवावरी भार घालून या. आणि एकदा भार घातला ना, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे. हे निवारी साकडे राधाताई कार्यक्रम नंतरचा आहे. पहिला काय आहे? पहिला काहीच साकडे पडोने.
ए
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोने, काहीच साकडे पडोने.
पहिलं काय?
काय काहीच साकडे पडू नये ती, आणि जर साकडं पडलं तर पुढे निवारी. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, त्याला कृपा सिंधू म्हणतात. कृपेचा समुद्र, कृपेचा समुद्र. कारण काही कृपेचे ओढे, काही कृपेच्या नद्या आणि भगवान कृपेचा समुद्र. ओढ्याला पाणी असतं, ओढ्याला पाणी असतं, पण 1-2 तास टिकतं. पट्टीच्या पोहणाऱ्याला जाऊ देत नाही पलीकडे ओढा. तशी काहीची कृपा, काहीची कृपा 2 तासाकरता ओढ्यासारखी. काहीची कृपा नदीसारखी, नदीमध्ये चढ उतार आहे. पावसाच्या दिवसात पाणी नदीचं वाढतं, पावसाळा संपला म्हणजे उतरतं. तशी काहीची कृपा श्रावण महिन्यात वाढते, भाद्रपद लागला की उतरते. श्रावण महिन्यात गावगावचे महादेव विचार करतात, एवढे भक्त आले कुठून? बेलाचं पान तांब्याभर पाणी हर हर महादेव, बेलाचं पान तांब्याभर पाणी हर हर महादेव म्हणतो. मग 11 महिने रजेवर जाता का रे? पुन्हा डोळ्यांना दिसत नाही. म्हणून तुम्ही श्रावण महिन्यातली कोंबडी पहा खेडेगावामध्ये, मुलाबाळासह सुरक्षित असते. पुढे 10-5 पिलं, मागं 10-5 पिलं, कोंबडी छाती काढून चालती, पुढे पाहती मागं पाहती, मेरा भारत महान. श्रावण संपला की कोंबडी एकटी दिसेल तुम्हाला. तिला विचारा, कोंबडी काय लेकरं दिसत नाही, चांगले महाराज झाले कळत नाही का तुम्हाला? श्रावण संपला ना लेकरं संपली. तुम्ही माझाही नंबर लागतो ना गणपती उठल्यावर. ही आमची कृपा श्रावणात वर जाते, भाद्रपदात खाली. हे नदीसारखी, ती वड्यासारखी, पण समुद्रासारखी. अरे दिवसा जा रात्री जा, दुष्काळात जा सुकाळात जा, पूर्ण पाण्यानं भरलेला समुद्र, तसं पूर्ण कृपेनं भरलेला भगवान कृपा सिंधू. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, फक्त तो, बाकीचे नाही का? येर ते बापुडे काय रंक, रंक शब्द रावच्या विरुद्ध आहे आणि राव एकच असतो. बरोबर करू आपण बरं का ताई, मधली चाल घेतो, शेवटची घेतो, आणि एवढंही झालं तरी 2ला 5 कमी असतानाच मोकळे करतो तुम्हाला. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, बरोबर करू आपण. काय सगळे गुणीजन आले. अरे हे गुणीजन मृदंगाचार्य म्हणजे ताई आमच्या वारकरी संप्रदायाचं सौंदर्य आहे. एकाविन एक कामा नये. गिरी गुरुजी, मग तो कृपा सिंधू निवारी साकड. बस राव चालू होता. राव राव एकच असतो, बाकीचे रावच्या सोडून सगळे रंक असतात. राव एकच आहे, तो हा देवाचा ही देव.
देवा देवा
देवा देवाचाही देवा,
बस इथपर्यंत आलो आपण. हा? तो हा देवाचाही देव बळिया माझा पंढरी राव, आणि त्याला सोडून बाकीचे येरते बापुडे काय रंक. राव एकच आहे आणि बाकीचे रंक आहे. म्हणून मग तो कृपा सिंधू निवारी साकडे येरते बापुडे काय रंक. इथपर्यंत आलो आपण. आपण मधली चाल घेऊ, शेवटची चाल राधाताईला देऊ, राखीव. ते सर्व झाल्यावर 2ला 5 कमीच असतील. माझ्यावर विश्वास ठेवा, महाराष्ट्राचा विश्वास आहे. ढोक महाराज म्हणजे बिघडलेल्या घड्याई दुरुस्त करणे. नाहीतर नाशिक कुठं तरी 11:30ला हजर. बरोबर. एकदा एकदा हात वर करा सगळे. कशासाठी? स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यासाठी. स्वर्गात त्यांच्या डोळ्याला आनंदाश्रूच्या धारा लागल्या असं की 10-11 वर्षे झाले तरी माझ्या लेकराने केवढा सोहळा सुरू ठेवला. एकदा आणि एका तालात, भाषणाच्या टाळ्या नाही, भजनाच्या. घाई करू नका, बरोबर करू सगळे. एक थांबा, हा एक माझ्याकडे पहा, शाबास. एक हात वर, हा एक जरा ताकद, एक हा एक एक हा. शूटिंग वाले आणि टाटा बिर्लाल नाही, हे मुंडे साहेबाला आहे. हा हा विठोबा रखुमाई वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली तुकाराम महाराज, संत भगवान बाबा वैद्यनाथ भगवान, जगमित्र नागा महाराज, जनाबाई महाराज. मधली चाल द्या.
सांगा सुनील महाराज, सुनील महाराज चाल सांगा.
धन्यवाद, धन्यवाद. वा वा.
हॅलो हरिभक्त परायण गोपाळे महाराज त्यांना
असावे
विनेकरी मागेच व्हा ना, मागे लाईन मध्ये व्हा ना, हो मागेच,
अलिया भोगासी राम असावे सादर राम.
अजून मागे व्हा, अजून मागे.
आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी भोगासी असावे सादर,
सादर आलिया भोगासी असावे सादर रे राम. आलिया भोगासी असावे
सादर आलिया भोगासी असावे सादर, आलिया भोगासी असावे सादर.
देवावरी भार घालून या मोहरा, देवा वरी भार घालून या, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे राम. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे.
देवावरी भार घालुनिया, देवावरी भार घालुनिया, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे.
बापुडे काय रंग मग तो कृपा सिंधू निवारी साकडे राव. मग तो कृपा सिंधू निवारी.
येरते बापुडे रावरंक येरत बापुडे, येरत बापुडे रावरंक, येरत बापुडे रावरंक, येरत बापुडे आ बापुडे आ.